नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राधानगरी व काळम्मावाडी जलाशयावर तिरंगा लाईटीची रोषणाई. कोल्हापूर जिल्ह्याला पाणी पुरवठा करणाऱ्या राधानगरी व काळम्मावाडी दूधगंगा या दोन जलाशयावर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा लाईटीची रोषणाई सोडून धरण आकर्षित करण्यात आले असल्याने पर्यटकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. 15 ऑगस्ट 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राधानगरी व दूधगंगा दोन्हीही जलसंपदा विभागाकडून राधानगरी व काळम्मावाडी या धरणावर तिरंगा लाईट लावून दोन्ही धरणे आकर्षित करण्यात आली असून ते पाहण्यासाठी राधानगरी व काळम्मावाडी परिसरातील पर्यटक येत आहेत. धरणावरील आकर्षक तिरंगा लाईट डेकोरेशन पाहून नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून राधानगरी धरण व काळम्मावाडी दूधगंगा धरणाच्या अधिकाऱ्यांचे कौतुक होत आहे.